शहरामध्ये वाढत्या गुन्हेगारीच्या पार्श्वभूमीवर राहुरी पोलिसांनी 3 गुन्ह्यांमधील आरोपींच्या मुसक्या आवळल्यात आणि मुद्देमाल हस्तगत केलाय. तर राहुरी पोलिसांच्या या कामगिरीचं नागरिकांमधून स्वागत केलं जात आहे. डिसेंबर 2018मध्ये कनगर शिवारामध्ये चोरी झाली होती. त्यामध्ये 50,000 रुपये आणि मोबाईल फोन चोरीला गेला होता. त्या गुन्ह्याचा तपास PSI Satish Shirsat करत होते. तर यामध्ये 3 आरोपींना अटक करण्यात आली आहे, तर 2 आरोपी निष्पन्न झालेले आहेत. त्यांनाही लवकरात लवकर अटक करण्यात येईल असं यावेळी पोलिसांनी सांगितलंय. तर टाकळीमिया येथील 3 दुकानांमधून कापड आणि मोबाईल असा जवळपास 46,000 रुपयांचा मुद्देमाल चोरीला गेला होता. या चोरीमधील 3 आरोपींना अटक करून 25,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात यश मिळालंय, अशी माहिती पोलीस निरीक्षक हनुमंत गाडे यांनी दिली.
16/1/19 रोजी एक रॉबरी झालेली होती आणि ही रॉबरी कानडगाव परिसरात झालेली होती. त्या परिसरामध्ये त्या गाडीला अडवून त्यांचे मोबाईल फोन आणि कॅश लुटून नेण्यात आलेली होती. 50,000 रुपये कॅश लुटलेली होती. या संदर्भात तपास चालू असताना जी माहिती उपलब्ध झाली ती माहितीच्या आधारे PSI Shirsat आणि टीम यांनी त्यातील आतापर्यंत 3 गुन्हेगारांना अटक केलेलं आहे. या 3 आरोपींकडून एक पल्सर मोटरसायकल, त्याचप्रमाणे चोरीस गेलेले मोबाईल फोन हे रिकव्हर केलेलं आहे. यामध्ये जी कॅश आहे ते कॅश इतर आरोपींकडे असल्याचं त्यांनी ती 2 नावं सांगितलेली आहेत. त्या 2 नावं निष्पन्न झालेली आहेत त्यात आणि तेही आपल्याला त्यामध्ये मिळून जाणार आहे. जे आरोपी कानडगावच्या रॉबरीमध्ये अटक केलेले आहेत त्यांनी नाशिक शहरामध्येही गुन्हे केल्याचं उघडकीस आलेलं आहे. नाशिक शहरामध्ये सातपूर पोलीस स्टेशनला त्यांच्यावरती गुन्हे दाखल आहेत आणि त्यांच्यातील ती जी मोटरसायकल त्यांनी सातपूरची आहे चोरलेली तीच मोटरसायकल आमच्या ह्या राहुरीच्या कानडगावच्या गुन्ह्यामध्ये त्यांनी ते गुन्हा करताना वापरलेली आहे, ती पण हस्तगत या ठिकाणी केलेली आहे. त्याचप्रमाणे राहुरी शहरामध्ये दिनांक 21/1/19 रोजी काल रोजी मोटरसायकलचे आणि रिक्षाचे स्पेअर पार्ट चोरून चोरी करताना चाक आणि व्हील आणि इतर साहित्य चोरून घेऊन गेल्याबाबतची फिर्याद आपल्या पोलीस स्टेशनला दाखल करण्यात आलेली होती. याही गुन्ह्यातील आरोपी गुन्हा दाखल झाल्यानंतर ताबडतोब निष्पन्न करण्यात आम्हाला राहुरी पोलिसांना यश आलेले. त्यातले 2 आरोपी पोलीस हेड कॉन्स्टेबल खरात आणि PSI Shirsat यांच्या टीमनं अरेस्ट केलेलं आहे. त्याचप्रमाणे आपल्या टाकळी मिया परिसरामध्ये, टाकळी मियाचा जो परिसर आहे देवळाली ओपीच्या हद्दीमध्ये, या ठिकाणी टाकळी मियाचे 3 दुकानं फुटलेली होती. या दुकानातून कपडे आणि मोबाईल फोन चोरीला गेले होते. घरफोडीचा गुन्हा आपल्याकडे त्यावेळेस दाखल झालेला होता. या गुन्ह्यातील आम्ही 3 आरोपी मोठ्या शितापण आमच्या टीमने SI Gaikwad, PSI Shirsat आणि इतर अधिकारी त्याचप्रमाणे कर्मचारी यांनी अटक केलेले. त्यातलाही मुद्देमाल आपण जवळपास 50% मुद्देमाल त्यामध्ये चोरीला गेला तो रिकव्हर केलेला आहे आणि आरोपी आणखी त्यामध्ये 2 आरोपी आहेत, त्यांचीही नावं निष्पन्न झालेली आहेत, त्यांनाही आपण अटक करतो.
तर हे आरोपी अटक झाल्यामुळे शहरातील चोरीला आळा बसेल अशी अपेक्षा नागरिक व्यक्त करतायत. सुहास जाधवसह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri.